बहुप्रतीक्षित निवड यादी आली आणि नाव पुढे पदाचं लेबल आलं. स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या, अहोरात्र झटलेल्या, अथक परिश्रम करणाऱ्या स्पर्धा परीक्षेतील चमकणाऱ्या हिऱ्याचा सोन्याचा दिनू किंवा सोन्याचा दिवस तो उगवला. कारण अभ्यासातून अधिकारी होण्यासाठीचा जो काय प्रवास आहे तो इथे या ठिकाणी सुरू होतो आणि आपल्या पदामुळे आपल्या आईवडिलांचा जो आनंद होतो तो शब्दात मावत नाही. विद्यार्थी मित्रांनो, किती नाही म्हटलं तरी आपलं पद ही आपली ओळख असतेच, किमान लोक तरी तसं मानतात. असा थोडका अनुभव आहे, पण चला असू द्या. कारण आपल्याला ज्या पदामुळे ओळख मिळणार आहे ती ओळख या ठिकाणी आपल्याला ती यादी आल्यानंतर प्रत्यक्षात पाहायला मिळाली आणि इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये त्याच नावानं तुम्हाला या ठिकाणी नवीन ओळख मिळालेली आहे आणि तेच नाव तुम्हाला पुढे जाईल. कारण आपण कसं म्हणतो की डीवायएसपी, बीडीओ किंवा जे पद असेल त्या पदाच्या नावानं तुम्हाला एक नवीन ओळख या ठिकाणी प्राप्त होते. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस चा निकाल आला आणि त्याची तात्पुरती निवड यादी म्हणण्यापेक्षा ती आता फायनलच म्हणावी, कारण थोडाफार बदल होऊ शकतो, थोडाफार काही ठराविक लोकांच्याच याच्यामध्ये तो बदल होईल. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, जो काय आता पोस्ट प्रेफरन्स द्यायचा किंवा आउटिंग opting out जे आहे ते या ठिकाणी होणार आहे, त्या बाबतीत या ठिकाणी आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व घडत असताना आयोगाने हे जे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे ती तात्पुरती निवड यादी अपीलीय भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा जो काय opting out सुविधेबाबत हे ज्या या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आहे त्यामध्ये काय सांगितलंय ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. राज्यसेवा दोन हजार चोवीस चा जो काही मुख्य परीक्षेचा निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि त्या पदनिहाय तात्पुरत्या निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली. त्यामधून या ठिकाणी भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्यासाठी opting out विकल्प जो काही आहे तो मागविण्यात आलेला आहे. कोणाकडून? जे विद्यार्थी सिलेक्ट यादीमध्ये ज्यांची नाव आहेत अशा विद्यार्थ्यांकडून. ठीक आहे, मग विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बघत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल, आता ज्याचं नाव नाही त्याला त्याचं स्वप्न या ठिकाणी साकार करण्यासाठी त्याने त्याचं जे काही सर्वस्व पणाला लावलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटी तुमच्या कष्टावरती, तुमच्या कन्सिस्टन्सीवरती, तुमच्या आत्म आत्मविश्वासावरती आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या आई वडिलांचा आधारावरती तुमचं यश या ठिकाणी अवलंबून आहे. ते यश मिळवायचे आणि मग अशा पद्धतीने तुमचं नाव सुद्धा देखील त्या लिस्टमध्ये येईल आणि मग आम्ही सांगू की दोन तीन वेळेस दोन तीन पदांसाठी जर तुमचं नाव आलेलं असेल मागील काही यादीमध्ये तुमचं नाव असेल तर मग आम्ही व्हिडिओमधून सांगू की बाबा तू आता opting out जे काय आहे तो पर्याय तू आयोगाने मागवलेला आहे तो पर्याय दे, कारण इथपर्यंत पोहोचण्यासाठी जे काही कष्ट लागतं ते कष्ट करण्याची तयारी, ती जिद्द, ती चिकाटी तुमच्या अंगी असणं आवश्यक आहे. आयोग पुढे म्हणतं की जे प्रस्तुत परीक्षेची जी काही तात्पुरती निवड यादी निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची आहे. उमेदवारांच्या अर्जामधील जे काही विविध दाव्यांच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी प्रमाणपत्रे कागदपत्रे पडताळणी करताना अपात्र ठरलेल्या दाव्यामध्ये बदल झाल्यास बघा, तसेच वैद्यकीय पडताळणी अपील अंतिम पात्र ठरलेल्या दाव्यामध्ये बदल झाल्याने opting out मुळे काही उमेदवार बाहेर पडू शकतात पडू शकतात म्हटले पण तसं काय होत नाही बऱ्यापैकी. जे जे या ठिकाणी माघार घेतात, ज्यां जे ऑप्शन चूज करून देतात दुसरा, त्या ठिकाणी त्याच ठिकाणी असा विद्यार्थी तुरळक आपल्याला पाहायला मिळतो. आता मग ह्या उमेदवारांचा गुणवत्ता क्रम बदलू शकतो आणि शिफारशीने पदही बदलू शकतं, म्हणून तात्पुरती निवड यादी या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. आता पसंती क्रमांक सादर न केल्यास उमेदवारांचे पसंती क्रम जाहिरातीत परिच्छेद जी काय दिलेला आहे नुसार ग्राह्य धरण्यात येतील. जाहिरातीमध्ये ते स्पष्ट गोष्टी सांगितलेल्या असतात. ठीक आहे. प्रस्तुत परीक्षेची वैद्यकीय तपासणी प्रक्रिया पूर्ण न केलेल्या अनुपस्थित उमेदवारांना तात्पुरत्या निवड यादीतून वगळण्यात आलेलं आहे, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांना वैद्यकीय तपासणीसाठी अपील दाखल करायचे आहे अशा उमेदवारांना वैद्यकीय अपील करता स्वतंत्ररित्या लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर न्यायालयीन प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर प्रस्तुत परीक्षेच्या बैठक क्रमांक जो काय दिलेला आहे बघा, ते उमेदवारांचे निकाल या ठिकाणी राखून ठेवलेले आहेत. आता ते कोण असतील ते त्यांना माहिती, आपल्याला काही जास्त ते डिटेल त्याबद्दल माहित नाही. प्रस्तुत तात्पुरती जी काही निवड यादी आहे ती न्यायालय न्यायाधि न्यायाधिकरण दाखल करण्यात आलेल्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून वैद्यकीय तपासणीच्या अपिलांती प्राप्त अहवालाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येत आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर प्रस्तुत परीक्षेच्या प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा जो काय opting out विकल्प सादर करण्याकरता आयोगाच्या जो काय त्यांचं संकेतस्थळ आहे M P S C dot government dot in या संकेतस्थळावरती ऑनलाईन फॅकल्टीमध्ये ते मेनूमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. post preference किंवा opting out वेब लिंक चालू करून दिलेली आहे, आता उपलब्ध करून देण्यात आली. आणि सदर वेब लिंक ही बघा, ही तारीख लक्षात ठेवा, सात जानेवारी दोन हजार सव्वीस, सात जानेवारी लक्षात ठेवा, सात जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चालू होते आणि तेरा जानेवारी पर्यंत बघा सहा दिवस, सात जानेवारी ते तेरा जानेवारी पर्यंत या ठिकाणी तुम्हाला ही ऑप्टिंग आउटची लिंक असणार आहे. म्हणजे सात तारखेपासून चालू होईल आणि तेरा तारखेपर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा एक निर्णय या ठिकाणी दुसऱ्या एका विद्यार्थ्याचं आयुष्य उजळून देऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि ही तेरा तारखेला बारा वाजेपर्यंत या ठिकाणी चालू असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढची सूचना दिली की ऑनलाईन पद्धतीखेरीज कोणत्याही प्रकरणी पाठवलेल्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा पर्याय ग्राह्य धरला जाणार नाही. याबाबत उमेदवारांनी ही बाब निवेदन पत्रव्यवहार तदनंतर विचारात घेतली जाणार नाहीत. त्यामुळे जे काय आहे ते ऑनलाईनच या ठिकाणी होईल. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा opting out विकल्पाद्वारे अंतिम निकाल शिफारसी अंतर शिफारशी संदर्भात कारवाई करण्यात येईल आणि भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प निवडणाऱ्या निवडणाऱ्या उमेदवारांचा शिफारशी करता विचार करता येणार नाही. बघा महत्वाचं आहे. आणि सगळ्यात शेवटची सूचना आहे की भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा opting out विकल्प सादर करण्यास कोणत्याही प्रकारची अडचण आली तर आयोगाच्या अठरा डबल झिरो बारा चौतीस दोनशे पंच्याहत्तर किंवा त्र्याहत्तर झिरो तीन ब्याऐंशी अठरा बावीस या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्या अडचणी संदर्भात त्यांना विचारणा करायची आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांचा ईमेल I D आहे online at the rate M P S C dot government dot in या मेल I D वरती विविध कालावधीत तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता ही जरा आयोगाचं शुद्धीपत्रक आहे ऑप्टिंग आउटच्या संदर्भात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा देखील आपल्या मित्रांना कळवा की बाबांनो तुमचं नाव या ठिकाणी आलेलं आहे आणि ते नाव या ठिकाणी येत असताना तुझी कुठे जर अजून निवड होत असेल, झालेली असेल तर तर तू त्या ठिकाणी ऑप्टिंग आउटचा पर्याय निवड. कारण बघा आता हे आपण पाहतो की जे टॉपला आलेले आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी बघा D Y C A open category general एक रँक आहे. मग अशा पद्धतीनं इथं तुमची कॅटेगरी येते. तुम पहिल्यांदा तुमचं इथं बघा सिरियल नंबर येतो, त्यानंतर तुमचा जो काही रोल नंबर आहे तो येतो, त्यानंतर तुमचं नाव येतं, छान नाव आपल्या आई वडिलांनी ठेवलेलं हे नाव, त्यानंतर तुमची कॅटेगरी येते, त्यानंतर तुमचे मार्क येतात, इंटरव्ह्यूचे मार्क येतात आणि टोटल मार्क येतात. त्यानंतर तुम्हाला रिमार्क कोणती पोस्ट मिळालेली आहे की जेणेकरून मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की कोणत्या पदाने तुमची ओळख या ठिकाणी नवीन आयुष्याला कलाटणी देणारी ही जी काय क्षण असतो आणि त्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होत असतात आणि वेळेनुसार ते बदल स्वीकारावे लागतात, त्यानुसार आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागतं. आणि त्या पद्धतीने बघा इथे तुमची ओळख या ठिकाणी येते, कास्ट आणि रँक येते बघा. मग आता विद्यार्थी मित्रांनो जनरल मधून असेल, कास्ट मधून जे काय आहे ती ती रँक तुम्हाला या पद्धतीने तुमच्या मार्क मेरिटनुसार तुम्हाला हे या ठिकाणी मिळालेलं आहे. मार्क आणि तुमची कास्ट नुसार तुम्हाला या ठिकाणी पोस्ट देखील तुम्हाला मिळून जात असतात. बघा अशा पद्धतीने ही जी काय आयोगाने त्यांची निवड यादी या ठिकाणी जी जाहीर केलेली आहे त्यानुसार तुमच्या पोस्ट या ठिकाणी दिसून येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो मला एक विनंती करायची की जास्तीत जास्त ज्यांना आपल्याला पर्याय चूज करून आपल्याला दुसरी सुद्धा पोस्ट या ठिकाणी आपल्या हातामध्ये असेल तर ऑप्टिंग आउटचा लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी त्या जे आयोगाच्या वेबसाईटवरती आहे तो तुमचं नोंदवा आणि आपल्या एका निर्णयाने आपल्याकडे जर पहिली पोस्ट असेल तर दुसरी पोस्ट या ठिकाणी जर आपल्याला मिळालेली असेल तर opting out त्या त्या ठिकाणी तुम्ही चूज करा. तर तुमचा एक निर्णय आपल्या जागी येणारा जो काही दुसरा विद्यार्थी आहे त्याच्या आयुष्यामध्ये आनंद द्विगुणित करून देणारा असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आपल्याच विद्यार्थी बांधवांना तो चान्स मिळावा यासाठी सहकुशीने स्वमनाने बघा हा निर्णय तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर बघा, जेणेकरून तुमच्यामुळे दुसरे कुटुंब या ठिकाणी एक आनंदामध्ये सहभागी होऊ शकतात, त्याचाही आनंद द्विगुणित होऊ शकतो आणि त्याचंही स्वप्न या ठिकाणी तुमच्या निर्णयानं साकार देखील होऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही एक हात जोडून कळकळीची विनंती, लवकरात लवकर या ठिकाणी ऑप्टिंग आउटचा निर्णय तुम्ही आयोगाच्या वेबसाईटवरती नोंदवा. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.